तर तिकडे हो हा मे महिन्यात त्या चढणीच असतील मास.
हो हो, चटणीच्याच मासे भरपूर भरपूर.
हा चढणीचं मास भरपूर भेटलं होतं. आंबा नंतर याच्याशी खाव, भाकरीशी भाकरीशी खाव, राहू द्या.
तो एक दारात आमच्या आंबा आहे दारात, एकच आंबा येतो त्या आंब्यावर दरवर्षी, दरवर्षी एकच आंबा.
हो आलं पाणी घेऊन. काही आव्हान राहिलं आहे, ती लोक माणसं आमची लावतायत, तोपर्यंत काही आपण कमेंट घेऊ. किती अजून तिकडं नाही ना आव्हान, एवढंच आहे ना?
हा एवढाच आहे ना?
तेच ना. पाणी तिकडच्या शेताला जरा कमी पडतं, ते यातनं थोडस वन काढून घ्यायला लागतं पाणी. नऊची गाडी हे आलं. नाना ते मूठ अशी जमा करून ठेवतायत, ते मूठ अशी जमा करून ठेवतात, ते बघा तसे तसे, म्हणजे सगळे आता आले की उचलतील, मिळून सगळे उचलतील. आणलेलं आहे. कुठनं इथं आणतोस पाणी? पाणी बघ मंगे मंगाच्या इथनं आणतोयस? कुठनं आणतोस पाणी?
नाही रुपये.
हा माणसं आता आली लावायला. मे महिन्यात त्या चढणीच असतील मास.
हो हो, चटणीच्याच मासे भरपूर भरपूर.
हा चढणीचं मास भरपूर भेटलं होतं. आंबा नंतर याच्याशी खाव, भाकरीशी भाकरीशी खाव, राहू द्या.
तो एक दारात आमच्या आंबा आहे दारात, एकच आंबा येतो त्या आंब्यावर दरवर्षी, दरवर्षी एकच आंबा.
हो हा
हा, या टायमाला बघितलं त्या दिवशी तो पडला होता खाली.
या दुपारी हे भाकरीची खाव दाढ काढलेली होती त्यातले आता हे असे मूठ सगळे उचलून शेताच्या बांधावर ठेवते तसे. तिकडं आलं पाणी घेऊन.
आगे तुम्हाला आगे सांबारा करायला हा बस होईल.
काय हे गेला तो.
अरे बुडाली शे तुम्हाला.
छोटूसा किरवा आहे, त्याला सोडू आपण. चल तिकडे. हो थांब थांब, छट्टुकला गिरवा छट्टुकला. थांब, तुला आपण आता सोडू इकडं, नाही तर आज शेतात ट्रॅक्टरवर जाऊन पडशील. इकडं सोडू तुला. आ जा तिकडं, जा तिकडं, जा पाण्यात. गेला. हा फक्त तो हे पाणी तोच राहणार आहे ना विहिरीचा? पाणी विहिरीचाच पाहिजे. हे काय या याचा पाणी इकडचा तिकडचं. एक खंडी होतो वा, एक खंडी भरपूर झाला, वर्षभराला पुरतो. ए दगड्या कुठली ती? हा बरोबर. घे जरा व्यवस्थित स्वच्छ पाण्यात.
आता आता जरा आपल्याला नाश्ता आणतो मस्त वडापाव.
एकच तो पण हिच्याला बरं तुम्ही हिच्या पाठ पाड त्या वरनं पडला.
दरवर्षी एकच कसं काय?
एकच येतो आंबा. आणि आंबा पिकायला कधी जातो पावसात. बरं द्या वर निघा आणि आंबा नाही देत.
फवारणी
याला कल्टाळ घातला होता, आम्हाला काय कमी नव्हता आला.
हो, असं खरं पाणी येतं तिकडून. नाही आता, नाही आता होतं.
मूठ मूठ असे आधीमध्ये आधीमध्ये ठेवले की घेताना बरा पडतो. शाखावहिनी सावकाश, शाखावहिनी.
पाणी आणील बाय.
<laughs>
तांबेच भरत नाही.
ये संपला असेल.
पाणी संपलं असेल. पोराला आणायला लावलाय होती मगाशी भाकरी खाऊन झाल्यावर.
तेवढंच आहेत ना आता इथं मूठ, ते तेवढंच आहेत, ते पुढेच घेऊ आपण.
येतोय ना दादू आपलं कुणाल येतोय की?
हो. येस.
शेतीचं काम आहे. अरे एक वेळेस शाळेचा अभ्यास कमी झाला तरी चालेल, पण शेतीचा शेतीचा आपलं काम आलं आलं पाहिजे. शाळा पण पाहिजे आणि शेती पण पाहिजे. उद्या समजा नोकरी नाही भेटली किंवा नोकरी गेली किंवा आपला मन नाही झालं नोकरी करायचा, तर माणूस इथं एक चोंडका करून पोट भरू शकतो. त्यामुळे शेती महत्वाची आहे. माझ्या म्हणून करायची शेती, म्हणजे पोट पण भरतो. चांगला येतो तुला लावायला. हा काय असंच लावतात की थोडंसं गटगट लाव, तिथं मधी लाव, तिथं मधी बघ जास्त जागा लागायला. हा इथं राहू दे. हा तिथं पुढं बघ. हा तिथं, हा बस. आणि चांगलं लावतोय की हा चांगला लावतो.
पोचले मी बांधाला.
हा
अजून पुढे नाही लावत डबल पाठी लाव.
हा
हे आता एवढी राहिली लावायची. तो पुढचा माझा काठीचा टोक दिसतोय तो पुढचा चोटका. हा दोन आता सकाळपासून लावतो. अगं त्यातलं काय काय किरवी पण खातात ना वाहतो.
हो.
सॅटिन सॅटिन जरी लावलं ना आपण.
हा बघ, हा बघ केवढा गेला, हा बघ
काय
काय
पुढला मी
एवढा एवढा पाय जातो ना.
बोलला आम्हाला.
सावकाश सावकाश बाळ. थांब, जाऊया एकदाच आता घरी. घरी एकदाच जाऊ विशाखा वहिनी. मस्त.
घेतोय दादा नवीन गाडी.
हो, आता नवीन गाडी आता जातो.
ती मोठी इलेक्ट्रिक बाईक घेतली ना तुम्ही तिकडं
तू पाणी प्यायलीस काय ग? पाणी प्यायली?
झाले.
वैसा वैसा
थांब आणाय सांगतो नाही तुला. कुणाला जा रे बा तिला पाणी आण, नानीला जा तिला एक तांबे आणि पिऊ दे पाणी. पिया नानी, काय ग
थांब नंतर नाही जातील बांधायला.
पाणी तर पिया आणि मग जावं.
कोण बोललं गाणं आलं होतं ना मराठी गाणं.
हांडा हांडाच न्यायला लागेल वाटतं. पी पाणी एकदम पी. प्रीतम तू पण पाणी पी. प्रीतम पाणी पिऊन काम करा, आपल्याला कुठं नंबर काढायला नाही जायचं. झालं आता तळ्यातलं पंकरचं लावून झालं इथलं, तिथे लावतील तो आता. तिथे आवन थोडंसं उरलं आहे तर ते मध्ये मध्ये लावतील, पात्र लावलेलं आहे तिथं. एवढं झालं की झालं आपली लावणी. ती मस्त वाटतोय. हा माणसं आज दहा बारा माणसं आहेत लावायला. शेतीच्या कामाला माणसं भरपूर असले की शेतकऱ्याला जास्त त्रास होत नाही. शेतीच्या कामाला माणसं लागतात भरपूर, त्यामुळं आजूबाजूची माणसं जर जपून ठेवली ना तर येतो. आपण कोणाकडे गेलो तर दुसरा आपल्याकडे येतो. आयुष्य खूप कमी आहे माणसाचं आजकालच्या धावपळीच्या जगात. असं मिळून जुळून काम केलं तर कामं पण होतात लवकर. आता काही आव्हान राहिलं आहे, ती लोक माणसं आमची लावतायत, तोपर्यंत काही आपण कमेंट घेऊ. तर एकाचा कमेंट होत कमेंट होता की नऊशे एकाचा कमेंट होता की एवढी तुमची एवढ्या भरपूर व्हिडिओ असूनसुद्धा ही कमी आहेत, एवढ्या तुमच्या जास्त व्हिडिओ असूनसुद्धा सबस्क्रायबर कमी आहेत. तर आम्ही सबस्क्रायबरसाठी आणि लाईकसाठी शेअरसाठी प्रसिद्धीसाठी व्हिडिओ नाही बनवत, आम्ही आमची माती दाखवतो. कुणी लाईक करावं सबस्क्राईब करावं याची याची आम्हाला अपेक्षा नाही आहे. त्यामुळे जेवढे आमचे सबस्क्रायबर आहेत आता चॅनल होते जेन्युइन आहेत, त्यांना व्हिडिओ आवडतात म्हणून आम्ही बनवायचा प्रयत्न करतो. आणि आम्ही जरी व्हिडिओ बघितल्या न बघितल्या तरी आमची आम्ही आमची माती दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं क्वांटिटी किती भरपूर सबस्क्रायबर आहेत त्याला महत्त्व नाही आहे, क्वालिटी सबस्क्रायबर किती आहेत त्याला महत्त्व आहे, भले तो सबस्क्रायबर एक असो. राहिलेला लावू साईडला असू दे, त्यातल्या काड्या काय काय किरवी किरवी पण खातात ना, कमी होतील.
हो, चांगलं आहे, एवढं मोठं इथपर्यंत खातात इथपर्यंत.
खाऊ दे <laughs> खाऊ दे पण ये, खाऊ दे पण येऊ दे.
खाऊ दे, त्यांनी खाऊ दे, याला माजूर येणार याला येऊ दे.
<laughs> किती अजून तिकडं नाही ना आव्हान, एवढंच आहे ना?
हा एवढाच आहे ना, एवढाच आहे.
तेच ना.
हा
अगं ते अगं आता हे बघ सायटीन सायटीन एक एक काडे काढतात ते किरवे, त्यापेक्षा हा टाकण्यापेक्षा लावून टाकू.
अरे घ्या, घ्या. दोन तीन काय दहा बारा घ्या.
<laughs>
लावा.
तिकडे पण लावतोय, फुलेच पुढे गेले आहेत लावायला.
हो, दोन टाकून ठेव.
लयच पुढे गेलेत.
ओ ओ महाराज, त्यांना पाय.
जाते दोन छत्र्या घेऊन, छत्र्या घेऊन जात तुम्ही. प्रीतम हवे इथे इथे लाव ग पुढं, म्हणजे सगळे मोकळे होतील.
मला असं बोलली असतीस तर अगं बाय बाय.
<laughs> चिखलात पाहिले जातात,
लय बाय.
पाण्याला लावून टाकतात. असू दे,
बोललीस तर.
सगळ्या अशा पाणी थोडंसं साठाय साठायसाठी लावतो. पाणी अडवायला ही लावतो, पाणी अडवायला दगडे लावतो.
ए ईशाका इकडे.
सावकाश कुडाल, कुडाल सावकाश. झाली आता लावणी झाली, लावलेले. ए तुम्ही जावा गा गा ह्याच्यात ना, मी गाडी नेतो.
काय
ए पंकज ते चला.
चप्पल कोणाची आहे?
चप्पल ती कोणाची राहिली?
किवाय किवाय
ए याची गाडीची चावी, गाडीची चावी.
स्वतःची चप्पल आहे तो काय आला.
त्यांच्याकडेच असेल.
हा
हो, चावी तुमच्याकडे आहे ना गाडीची?
जावा सावकाश जावा,
घेतला रेनकोट घेतला स्वतःचा पायजमा.
आपण जाऊया ना.
ना थांबू, जेवून जाऊ.
चावी
चल मी येतो चल.
चला
दादा तिथं आजूबाजूच असेल.
हो.